TV9.
Sir, प्रश्न विचारू करू?
हा, रोल रोल.
सर, कधी काळी तुमचा नुकत्याच झालेला लोकसभा शकता असं तुमचा मित्रपक्ष आहे, ते आज तुमच्याच विरोधात ठाकलेले दिसत आहेत. तुमचेच आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड झालेली आहे अकोल्यामध्ये.
राष्ट्रवादीचे आमचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर जो भ्याड हल्ला मनसैनिकांनी केला, याचा तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. माजी राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये जर आमदारांवर असे हल्ले होणार असतील तर कडक कारवाई हल्लेखोर मनसैनिकांवर केली गेली पाहिजे. या महाराष्ट्राने खळखट्याची राजकारण हे नाकारलेलं आहे आणि 2009मध्ये 13 आमदारांचा असलेला पक्ष, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अस्तित्व असलेला हा पक्ष 2024 येता येता केवळ एका आमदाराचा पक्ष आणि काही मर्यादित भागेमध्ये अस्तित्व असलेला हा पक्ष राहिलेला आहे. मला फार काय, पण माझी देवेंद्रजींना ही विनंती आहे की कडक कारवाई हल्लेखोर मनसैनिकांवर झालीच पाहिजे.
सर, आणखीन एक प्रश्न. आज गजानन काळे जे आहेत मनसेचे, त्यांनी थेट अजित पवारांवरती देखील निशाणा साधलेला आहे. ते म्हणालेले आहे की अजित पवारांनी 70 कोटीचा घोटाळा करून महाराष्ट्राच्या तोंडाला पानच नाही तर चुना देखील लावलेला आहे.
माझी त्यांना विनंती आहे की शिवतीर्थावर जाऊन माननीय राजसाहेबांची भेट घ्यावी, कारण त्यांचेच नेते कधीतरी एवढी स्तुतीसुमनं आमचे नेते माननीय अजितदादा पवारांबद्दल भाष्य करताना बोलतात की पिंपरी चिंचवडचा जर खरा कोणी विकास केला असेल तर हा माननीय अजितदादा पवार साहेबांनी केला. पुण्यामध्ये देखील एका कार्यक्रमामध्ये जेव्हा दोन्ही नेते एका मंचावर होते त्यावेळेला देखील राजसाहेबांनी माननीय अजितदादांची स्तुती केली होती. त्यामुळे गजानन काळे यांना बहुतेक बौद्धिक पातळी त्यांची कमी आहे, त्यांनी माननीय राजसाहेबांना भेटावं आणि त्यांच्याकडनं काहीतरी अभ्यास करावा अशी माझी विनंती आहे त्यांना.
तसंच ते म्हणतात की हिंमत असेल तर पक्ष काढा, तुम्ही शरद पवारांचाच पक्ष फोडलेला आहे.
मी काय सांगितलं की 2009 साली जो पक्षाचे 13 आमदार होते, 2024 येता येता एका आमदारांचा पक्ष आणि काही विशिष्ट स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बोटावर मोजण्याइतकी लोकप्रतिनिधी असणारा पक्ष हा महाराष्ट्र खळखट्याची संस्कृती ॲक्सेप्ट करत नाही.
कायम म्हणजे 2014 नंतर 19ला देखील मनसेने लोकसभेची निवडणूक लढली नाही, 24मध्येही लढली नाही. त्यामुळे त्यांच्या मागे किती जनाधार आहे हे आता त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. महाराष्ट्र खरं चित्र हे मनसेला त्यावेळेला दाखवेल.
राठोड साहब.
एक विचारू?